श्री Swami Samarth. तुमच्या विचारांकडे लक्ष द्या, कारण ते तुमचे शब्द बनतात. तुमच्या शब्दांकडे लक्ष द्या, कारण ते तुमचे कर्म बनतात. तुमच्या कर्मांकडे लक्ष द्या, कारण ते तुम्हाला घडवतात. चुका त्या व्यक्तींकडून होतात जे मेहनत कमी करतात. आळशी लोकांचे जीवन इतरांच्या चुका शोधण्यात संपून जाते. इज्जत माणसाची नसते, गरजेची असते. गरज संपली की इज्जत संपते. बोलायला शिका, नाहीतर आयुष्यभर ऐकत बसावे लागेल. उडण्यात काही चुकीचे नाही, पण इतकेच उडावे की जमिनीवरचे सत्य स्पष्ट दिसेल. फक्त तेच लोक तुमची खरी काळजी करतात जे तुम्हाला नेहमी ऐकतात, जरी उत्तर न देता. चिंता इतकीच करा की त्यामुळे तोडगा निघेल, पण ती एवढी वाढवू नका की आयुष्यच संपून जाईल. तुम्ही तुमचे शब्द कितीही विचारपूर्वक वापरा, पण ऐकणारा त्याचा अर्थ त्याच्या समजुतीनुसार लावतो. विश्वास ठेवा, जो तुम्हाला विसरला आहे तोही तुम्हाला पुन्हा आठवेल, पण त्याला गरज भासल्यावर. आयुष्याची गोष्ट अशीच असते की यात हवी तशी भूमिका मिळत नाही. जीवन स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते, इतरांच्या खांद्यावर तर फक्त प्रेत उचलले जातात. तुमचे हास्य तुमच्या चेहऱ्यावर भगवंताचे स्वाक्षरी असते. ते रडून किंवा रागाने पुसू नका. आपला स्वभाव आणि शब्दच लोकांना आपला मित्र किंवा शत्रू बनवतात. जो माणूस सतत दुखाची तक्रार करतो, त्याच्याकडे आलेले सुखही बाहेरूनच परत जाते. ज्याच्याकडे आशा आणि आत्मविश्वास आहे, तो प्रत्येक परीक्षेत यशस्वी होतो. प्रत्येकजण आपला नसतो, हेच खरे आहे. या जगातले लोक खूप विचित्र आहेत, खेळणी सोडून भावनांशी खेळतात. महान मन विचारांची चर्चा करतात, मध्यम मन घटनांची चर्चा करतात आणि छोटे मन लोकांची चर्चा करतात. अहंकार ठेवू नका, कारण काळाच्या महासागरात अनेक सिकंदर बुडाले आहेत. या पाच ठिकाणी नेहमी शांत राहायला शिका. एक, जिथे तुमच्या शब्दांना किंमत नाही. दोन, जिथे बोलल्यावर पश्चाताप करावा लागू शकतो. तीन, जिथे तुमच्या बोलण्याने कोणाचे हृदय दुखावेल. चार, जिथे तुम्ही रागाच्या भरात असाल. पाच, जिथे समोरचा माणूस समजून घेण्याच्या मानसिकतेत नसेल. जर दुसऱ्याच्या दुखाने तुम्हालाही दुःख होत असेल, तर समजा तुमच्या आत्म्यात परमात्मा वास करतो. सुख शोधा, गरजा कधीच संपत नाहीत. आयुष्यात संघर्ष इच्छांशी असतो, कोणालाही दुःख नको असते, कोणालाही कमी नको असते. ज्यांची उद्दिष्टे नेहमी स्वच्छ असतात, त्यांच्या विरोधात अनेकदा लोक असतात.
जो तुमच्यावर भार बनतो त्याला सोडून द्या, कारण ओझं बनण्यापेक्षा आठवणीत राहणे चांगले. खोट जास्त काळ टिकत नाही, सत्य नेहमी शेवटपर्यंत साथ देतं. आजच्या परिस्थितीवरून कोणाच्या भविष्याचा उपहास करू नका, कारण काळात एवढी ताकद आहे की तो कोळशाला हियात बदलतो. आयुष्य कोणालाही संधी देते आणि धोका देखील. जीवनाची सर्वोत्तम औषध म्हणजे जबाबदारी. ती घेतली की आयुष्य तुम्हाला कधीच थकू देणार नाही. प्रयत्न करत राहा, उद्दिष्ट गाठले नाही तरी अनुभव मिळतो आणि अनुभव अमूल्य असतो. आयुष्य कधीही परिपूर्ण नसते, पण मिळालेल्या गोष्टींमध्ये आनंद मानला पाहिजे. प्रभू श्रीरामांच्या आयुष्यातही विरोध होता, तुमच्याही आयुष्यात असेच होईल. पण जर तुम्ही या सगळ्यावर मात केली तरच तुमचे नाव होईल. इतरांवर अवलंबून राहणारे लोक कधीच आनंदी राहत नाही. एक चिमणी जंगलात आग विझवण्यासाठी पाणी आणत होती. गावाल्यांनी तिचा धडा घेतला आणि शेवटी आग विझवली. चिमणी म्हणाली, जेव्हा या आगीची गोष्ट केली जाईल तेव्हा माझा उल्लेख आग विझवण्यात असेल, तमाशा पाहण्यात नाही. शांत डोकं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतं. मन शांत असलं की चिंता नाहीशी होते आणि योग्य दिशा सापडते. लवकरच आणखी ज्ञानवर्धक व्हिडिओसह भेटू. धन्यवाद.